अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरू श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वसुबारस, जिच्या पोटात 33 कोटी देवांचा वास आहे अशी आपली गोमाता. दिवाळीचे शुभारंभ आपण गोमाताच्या पूजनेनं करतो. हे पूजन आपल्या हिंदू धर्मानुसार खूप महत्त्वाचे असते आणि ह्या पूजनाने आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा राहते, तसेच 33 कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो. मग ही पूजा कशी करावी, कशा स्वरूपात करावी, ह्या पूजेचे महत्त्व काय आहे, जेणेकरून दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील आपली पूजा कशी साध्य होईल, कशी सिद्ध होईल हे जाणून घेतलं पाहिजे. ह्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठे क्रॉप्ट करू नका, संपूर्ण पहा. आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करा, श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता जास्त वेळ घेत नाही. वसुबारस ही एक पारंपरिक पूजा आहे जी दिवाळीच्या 2 दिवस आधी केली जाते. या दिवशी गायीची पूजा करतात आणि तिला विशेष असा खाऊ घातला जातो. गावाकडे घातला जातो, शहरामध्ये गायी भेटत नाहीत, आपण घरीच तिची प्राणप्रतिष्ठा करत असतो. काही मंत्र पूजाविधी कशा स्वरूपात असतात हे जाणून घ्या. वसुबारस पूजेचे मंत्र ओम गौरी गौ गौराधणपते नम या मंत्राचा जप 108 वेळा केल्याने आपल्याला सदैव गायीची कृपा लाभते. आपल्या घरावर कुणाचा शाप ताप असेल तोही निघून जातो. ओम श्री रीम क्ली गौरी गणेशानुग्रहम मम या मंत्राचा जप गायीचा आणि गणेशाची कृपा मिळते. ह्यामुळे ह्या मंत्राच्या जपाचे पठण तुम्ही प्रदोष काळात केले पाहिजे. वसुबारस पूजेची पद्धत: सकाळी लवकर उठून आपण अभ्यंग स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावे, गाईला स्नान घाला. तुमच्याकडे जर खरी गाई नसेल तर तुम्ही मूर्तीची किंवा पंचधातूची किंवा अशा स्वरूपाची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तिला पंचस्नान घाला, गाईला सजवा, गाईला विशेष असा खाऊ घाला. म्हणजे आपण गूळ खोबरंही तिथं प्रसाद म्हणून ठेवू शकतो. जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर गाई, गवत, गूळ, तिचे काही खाद्यपदार्थ असेल नैवेद्य तेही घेऊन जाऊ शकतो. गाईची पूजा करा, तिला फुले व्हा, अक्षदा व्हा, धूप दीप अर्पण करा. बघा, ह्या पद्धतीने आपण जर पूजा केली तर आपल्याला सिद्ध तोडगेही मिळतात आणि लक्ष्मी प्राप्तीची सेवाही हातून घडते. गणेश आणि लक्ष्मी मातेची पूजा केल्याने आपल्याला संपूर्ण पूजेचे महत्त्व मिळते. गाईचे महत्त्व म्हणजे काय? गाईला पूजनीय मानले जाते आणि तिची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, समाधान मिळते. धन आणि ऐश्वर वसुबारस पूजा जर करत असाल तर तुम्हाला दीर्घकाळ मिळून जाते. माता लक्ष्मीची कृपा राहतेच. वसुबारस पूजेमुळे लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्या घरात सुख समृद्धीच्या स्वरूपात मिळते. वसुबारसच्या पूजाविधी आपण जर नित्यनेमाने समजून घेतल्या, करू लागले तर त्याचा लाभ आपल्या घराला मिळतो, आपल्या घरातील सर्व लोकांना मिळत असतो. वसुबारस अशी पूजा आहे की 33 कोटी देव एकत्र येऊन आपल्याला आशीर्वाद देतात. बघा, वसुबारस पूजा ही हिंदू धर्मानुसार पारंपरिकच आहे. धन ऐश्वर्य मानली जाणारी ही पूजा आहे. पूजेच्या जागी आपण जर स्वच्छ केली, गाईची पूजा करता करता आजूबाजूचं ठिकाण स्वच्छ केलं, जसे गाईचा गोठा, मी गावाकडे राहणाऱ्या लोकांच्यासाठी हे सांगते की गाईपुरतं नाही तर गाईचा पूर्ण स्वच्छ गोठा पुसून गोमूत्र शिंपडून त्या ठिकाणी फुलांचा, जसे तुम्ही दिवाळीला तुमच्या दारात रांगोळी काढता तसं गोट्यावत वगैरे केलं तरी खूप समाधान मिळते. 33 कोटी देव तिथे वास करत असतात गाईच्या स्वरूपात. धन आणि ऐश्वर तुमच्यावर कायमस्वरूपी बरसात राहावी यासाठी तुम्ही विशेष अशी पूजा करा, नैवेद्य दाखवा. त्या दिवशी रमा एकादशी आहे, त्यामुळे गाईला गुळाचाच नैवेद्य दाखवा. वसुबारसच्या दिवशी गायला विशेष खाऊ घालणे म्हणजे आपल्या घरात कायमस्वरूपी अन्नधान्याची कमतरता न भासणे हे महत्त्व असते. ह्या दिवशी गरिबाला जर तुम्ही अवश्य असणारी वस्तू दान दिली तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. अनन्यसाधारण महत्त्व म्हणजे गरिबाला दान असतं. गोमाता ही खरंच प्राधान्य गोमाता असते. या दिवशी आपल्याला खूप महत्त्व दिलेले असतं. आपण सदैव तिची पूजा करतच असतो, परंतु वसुबारस त्या दिवशी का महत्त्व असतं? कारण 33 कोटी देव एकत्र जागृत येतात आणि त्या दिवशी आपल्याला सगळ्या देवांचा एकत्र आशीर्वाद मिळून जातो. मग ही पूजाविधी मी तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवलीच आहे. अशा पद्धतीने मांडा. तुम्हाला कसं आहे जसं मांडता येईल तशी मांडा. तुमच्याकडे छोटी मोठी का मूर्ती असताना पण असेल, नसेल तर घेऊन या, त्या दिवशी सिद्ध करा. सिद्ध करायची म्हणजे काय करायचं, 15-16 वेळा श्रीसूक्त, 16 वेळा पुरुषसूक्त, एक एक वेळा फलश्रुती, एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र ओम श्री गोमाताय नमः हा 108 वेळा मंत्र म्हणून दह्या दुधा तुपाचा अभिषेक घाला. अभिषेकचे पाणी सगळ्यांनी प्राशन करा. राहिलेले पाणी फुलांच्या झाडाला घाला, तुळशीला घालायचे नाही. पायदळीच तुडवेल असे ओतू नका, कारण 33 कोटी देवांना अभिषेक तुम्ही एकाच वेळेस घातलेला आहात. त्या दिवशी श्रीकृष्णांचीही पूजा करायची आहे, कारण रमा एकादशी असल्यामुळे आपल्याला खूपच आशीर्वाद मिळून जाणार आहे. त्यामुळे श्रीकृष्ण महाराजांची सुद्धा पूजा करायची आहे त्याच्याचबरोबर. आणि गणपती बाप्पा लक्ष्मी माता एकत्र येण्यासाठी, गणपती बाप्पांनाही आशीर्वाद मिळण्यासाठी त्यासमोर बाप्पांची मूर्ती ठेवून बाप्पांची पूजा करायची आहे. बाप्पांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल व्हायचं आहे आणि श्रीकृष्ण महाराजांना पांढरे कोणतेही फुल असो ते वहा. त्याच्यानंतर तुम्हाला बालकृष्ण महाराजांचा मंत्र नित्यसेवेतला म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः हा मंत्र गणपती बाप्पांसाठी म्हणायचा आहे. गौरीपुत्र गजानना हा म्हटला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपण वसुबारस दिवशी गाईची पूजा केल्याने तुम्हाला खूपच धनप्राप्ती तर एकदम मिळणारच आहे, तर सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडणार आहेत. कारण दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले ह्या सेवा आहेत. आता ह्या सेवा तुम्ही जशा जशा सांगितल्या तशा तशा कराल अशी आशा बाळगते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगते, गाईची पूजा एकतर सकाळी 6च्या दरम्यान करा किंवा प्रदोषकाळी संध्याकाळी 7:09 ते 9:15 शुभ काळ आहे, ह्या वेळेस करा. बघा तुम्हाला कोणता वेळ साध्य होतोय त्यावेळेस करा, कारण अनन्यसाधारण ह्या वेळेलासुद्धा महत्त्व दिलेले आहे. काही गोष्टी वेळेनुसार झालेल्या महत्त्वाच्या असतात. रोजचे पूजा करणे आणि सणासुदीची वेळेनुसार पूजा करणे खूप वेगळं असतं. अघोरी दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून आपल्याला विविध प्रकारच्या सेवा परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या असतात. बऱ्याचशाच आपल्या कानावर असतात, पण करायचा कंटाळा करतो किंवा डोळ्यासमोर त्या गोष्टी येत नसल्यामुळे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तुमच्यापर्यंत पोचवायचे काम आम्ही करत आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि त्या पद्धतीने करा. तुमच्या घरात सुख समाधान त्या क्षणापासून कसे लाभते तेही पहा. एकत्रित 33 कोटी देवांची सेवा आपण कधीही करू शकत नाही. एका वेळेस 33 कोटी देवांना अभिषेक घालू शकत नाही. अदरवाईज 33 कोटी देव कोणते हे नावही कुणाला सांगता येणार नाही. बघा, एकाच वेळेस जर आपण ओम श्री गोमाताय नमः म्हटलं तरी 33 कोटी देवांचं नाम त्यातच येतं. 33 कोटी देव एकाच मातेच्या पोटात असल्यामुळे आपल्याला अभिषेक एका वेळेस घालता येतोय. म्हणजे किती आपल्या हातून सेवा घडत्या वसुबारस दिवशी. अशा वेळेस सगळ्यांनी ही सेवा करा, सेवेला महत्त्व द्या. कारण प्रत्येक सेवा जर तुम्ही कराल तर तुमच्या घरात प्रश्नच राहणार नाही कुणाला प्रश्न विचारण्यासारखा. अनन्यसाधारण महत्त्व असतं या सेवेला. मी एकदा नव्हे तर 4 वेळा तुम्हाला का सांगते, कारण ह्या सेवेची प्रचिती मलाच नाही तर असे लाखो सेवेकरांना आलेली आहे. तसेच या सेवेची प्रचिती तुम्हाला येईल. फक्त सेवा करून अनुभव घेऊन सांगा. सेवा करताना भाव महत्त्वाचे असतात. सेवेला पूजेला डेकोरेट करणं महत्त्वाचं नसतं. आपण सेवा कशी करतो, आपण मंत्र पठण कशा पद्धतीनं करतो, मन एकाग्र ठेवून सेवा करतोय का, ह्या सगळ्या भावना जर आपल्या स्थितीत असेल, समंजस असेल तरच तुमची सेवा महाराजांच्यापर्यंत 33 कोटी देवतांच्यापर्यंत पोचल्या जातील आणि ह्या सेवा तुम्हाला फलश्रुती म्हणून मिळाल्या जातील. तर ह्या सेवा तुम्ही कराल अशी आशा बाळगते. आणि परत एकदा सांगते की आपण वसुबारस सेवा फक्त तात्पुरती न करता वारंवार केली पाहिजे, कारण 33 कोटी देवतांचा वास असणारी ही आपली गोमाता आपल्या घरात असणे खूप गरजेचे आहे. तुमच्या जर मंदिरात हिचे छोटी प्रतिमा नसेल, फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर आणा. त्या दिवशी जशा पद्धतीने सिद्ध करायला सांगितले आहे तसा अभिषेक घाला, तुम्हाला खूप सेवा त्या हातून घडल्या जातील आणि तिथून पुढे तुम्ही रोज सेवा कराल तर तुमचे घर असेच गोकुळाप्रमाणे आनंदाने राहील. मुलाबाळांना, आपल्या नवऱ्याला खूप आशीर्वाद मिळून जातो. घरात सुख, शांती, समृद्धी जर एकत्र नांदत असेल तर त्या घराला कुणाची कशाचीच गरज भासत नाही. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद कायम स्वरूपी मिळतो. म्हणूनच आपण ह्या सेवा हे दिवाळीत करायच्या आणि वेळ काढून पार पाडायच्या. नुसता फराळ करणे, नवीन कपडे घालणे आणि नटणे म्हणजे सेवा दिवाळी साजरी होत नसते, तर त्याच्या पाठीमागं ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत, त्या फक्त करा, पार पाडा आणि या सेवेला महत्त्व द्या. असं तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, म्हणजे Swamichifamily with Poonamlifestyle या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, होता होईल एवढं शेअर करा, श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. कमेंट खाली तुमचे सेवेबाबतीतच काही प्रश्न असतील ते विचारा, त्याचे निश्चितच निवारण केले जाईल. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे स्वामी सेवेचे संदर्भातील व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरू श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दीपावलीच्या तुम्हाला खूप लक्ष लक्ष स्वामीमय शुभेच्छा.